मुंबई आग्रा महामार्गावर नाशिकहून मुंबईच्या दिशेने जात असताना आठवा मैलजवळ दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास तीन वाहनांचा विचित्र भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जण गंभीर तर एक जण किरकोळ जखमी झाला आहे. प्रवीण भिका रोजेकर वय बावन्न, हिरल प्रवीण रोजेकर वय सेहेचाळीस या सिडको नाशिक, किसन अरुण धोंगडे वय चौऱ्याहत्तर, रुक्मिणी धोंगडे वय अठ्ठेचाळीस राहणार पाडळी देशमुख अशी जखमी व्यक्तींची नावे आहेत. घटनेची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या मोफत रुग्णवाहिकेने तात्काळ घटनास्थळी दाखल होत जखमींना पुढील उपचारासाठी नाशिकच्या खासगी दवाखान्यात येथे दाखल केले आहे.